संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या at the rate Kagal live या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
पत्रकार भवन बांधकाम शुभारंभ संपन्न. मुरगुड शहर पत्रकार संघाच्या बहुप्रतीक्षित पत्रकार भवन बांधकामाचा शुभारंभ नगरपालिकेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक आतिश वाळुंज यांच्या हस्ते करण्यात आला. पत्रकार भवन उभारणीला दानशूर लोकांनी सहकार्य करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पत्रकार संघाचे अध्यक्ष प्राध्यापक रवींद्र शिंदे होते. लोकवर्गणीतून हे पत्रकार भवन उभारण्यात येत आहे. पत्रकार भवन उभारणीसाठी बहुमोल सहकार्याबद्दल प्रशासक आतिश वाळुंज व अभियंता सागर भोसले यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. येत्या चार महिन्यात सर्व सोयींनी युक्त पत्रकार भवन उभारण्यात येणार असल्याची माहिती अध्यक्ष प्राध्यापक शिंदे यांनी दिली. पत्रकार भवन उभारणी कामाच्या निर्धाराबद्दल मुख्याधिकारी वाळुंज यांनी संघाचे कौतुक केले. यावेळी संतोष भोसले व विजय मोरबाळे उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक प्राध्यापक महादेव कानकेकर यांनी केले. उपाध्यक्ष राजू चव्हाण यांनी आभार मानले. तसेच चौकट पूजन पत्रकार संघाचे ज्येष्ठ सभासद प्राचार्य श्याम पाटील सर व सौ कल्पना पाटील यांच्या हस्ते सपत्नीक चौकट पूजनाचा कार्यक्रम करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे लोकमतचे वरिष्ठ उपसंपादक संतोष मोरबाळे, पत्रकार संघाचे अध्यक्ष प्राध्यापक रवींद्र शिंदे, उपाध्यक्ष राजू चव्हाण, माजी प्राचार्य महादेव काननकेर, सौ धनश्री चव्हाण उपस्थित होते.